लग्न सराई म्हणा किंवा पार्टीला जाताना केस खूप पातळ असतील तर हेअरस्टाईल कशी करायची? तुमचे केस खूप पातळ असतील तर तुम्हाला सर्वात पहिले केस कर्ली करायचे आहेत. हो, केस कर्ली करायला नेहमी पार्लरमध्ये जायची गरज नाही आहे. तुम्ही या स्ट्रीप वापरून पण केस कर्ली करू शकतात. बघा, आपले केस पातळ असले तर तुम्ही साडी कितीही छान घाला, मेकअप कितीही छान करा, पण जर केस पातळ असले तर तुम्हाला त्या केसांची हेअरस्टाईल करणं समजत नाही आणि नेहमी पार्लरमध्ये एवढे पैसे देऊन हेअरस्टाईल करणं शक्य नाही आहे. या स्ट्रीप फ्लिपकार्टवर फक्त 200 रुपयाला मिळतात आणि या भरपूर दिवस टिकतात. माझ्या याला आता 1.5 वर्ष झालेलं आहे. ही एक एक स्ट्रीप फक्त केस ओले करायचे आणि एक एक बंच घेऊन याला ही गुंडाळायची आणि याची अशी गाठ मारून ठेवायची असते. याच्यामध्ये अगदी बारीक सोपासा साधा तार आहे जो तुमच्या केसांना डॅमेज नाही करत. रात्रभर हे केसांना असंच बांधून ठेवायचं आणि सकाळी उठल्यावर सोडून द्यायचे, किंवा सकाळी तुम्ही बांधून ठेवा आणि संध्याकाळी पार्टीला जायच्या वेळेस तुम्ही केसांच्या हे स्ट्रिप्स सोडा. तुमचे केस छान कर्ली झालेले असतील, कुठलीच हीट करण्याची गरज नाही आणि तुम्हाला पार्लरवाल्यांना नेहमी नेहमी पैसे एवढे देण्याची पण गरज राहणार नाही. केस असे छान कर्ली होत आहेत. मी जस्ट आत्ता काल रात्री हे केस बांधून ठेवलेत आणि ते कर्ली केलेले आहेत. आता मी कुठलीही साडी घालू द्यात किंवा कुठलाही ड्रेस घालू द्या, त्याच्यावर हे केस परफेक्ट दिसतील. तर नेहमी लक्षात घ्या, जर का तुमचे केस खूप पातळ असतील तर तुम्हाला हे करणं अगदी आणि अगदी सोपा मार्ग आहे आणि तुम्हाला याचे कुठले साईड इफेक्ट होत नाही. हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी की तुम्ही तुमच्या केसांना चांगल्याने कर्ली करा आणि कुठेही जाताना कॉन्फिडेंटली राहा. केस खूप पातळ असताना आपल्याला कर्ली केस केल्यावर तुम्हाला त्याची वेणी पण खूप चांगली बल्की घालता येते किंवा तुम्ही क्लचर लावाल तरी पण बल्की दिसेल. तुम्ही असे केस कर्ली करून ते केस बांधले तरी पण त्याचा जो फोम आहे केसांचा तो बऱ्यापैकी चांगला मोठा दिसतो आणि केस हे चांगले जास्त करून काय म्हणतात आपण ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. रेग्युलर याच्यापेक्षा तुमचा लुकही जास्त छान दिसतो. म्हणून असं अजिबात नाही आहे की तुमचे केस खूप पातळ आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही केसांना काहीच करू नाही शकत आहे. तुम्ही नक्की केसांना हे ट्राय करू शकताय. तुम्हाला याची लिंक हवी असेल तर मला नक्की मेसेज करा व्हॉट्सअपला, मी तुम्हाला लिंक नक्की देणार आहे. 7755925370 हा माझा नंबर आहे. कृपया मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला याची लिंक नक्की देईल. आणि अशाच टिप्ससाठी माझ्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. आणि हो, मी घेऊन आलेली आहे बेसिक शेअर मार्केट कोर्स, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला अगदी शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत शिकवणार आहे. तुम्ही फी 2 टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकतात. फक्त 21 दिवसांचा हा कोर्स आहे आणि फी फक्त 999 रुपये आहे. क्लासेस शनिवारपासून चालू होत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते, ज्याच्यामध्ये मी रोज काही ना काही विषय घेत असते. आजचा फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की मेकअपमध्ये कुठल्या चुका तुम्ही करत आहात. तुम्हालाही सेशन अटेंड करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. Thank you.